नमस्कार मंडळी, आजचो व्हिडिओ असा कोकण रेल्वेचे एक अपडेट इली चौदा नोव्हेंबर रोजी एकशे एकवीस तेहतीस मँगलोर एक्सप्रेसबद्दल. ती काय अपडेट आपण बघूया. त्याच्यासाठी आपण इलो आता कोकण रेल्वेच्या वेबसाईटवर. त्याच्यात प्रेस रिलीज म्हणून सेक्शन असता, त्यात आपण ही आता एकशे एकवीस तेहतीसची प्रेस रिलीज आपण ओपन केलं. ही असा ती अपडेट. आणि ह्याच्यात त्यांनी सांगितल्याने आहे की मँगलोर एक्सप्रेसचे जे निळे किंवा पिवळे I C F डबे होते ते बदलून आता त्याच्या जागी लाल एल एच बी डबे लावतले आहेत. बदल होतले एक मार्च दोन हजार पंचवीसपासनं एकशे एकवीस तेहतीससाठी, म्हणजे खाली जाणाऱ्या मँगलोरला जाणाऱ्या गाडीसाठी, आणि एकशे एकवीस चौतीससाठी असतले दोन मार्चपासनं, म्हणजे वर येणाऱ्या गाडीसाठी. तर तुम्ही बघू शकता एक्झिस्टिंग कंपोजिशन आणि रिवाईज कंपोजिशन. एक्झिस्टिंग म्हणजे जो आताचा असा ता सतरा डब्यांचा, आणि रिवाईजमध्ये त्या गाडीक असतले सोळा डबे, ज्याच्यात टू टायर ए सीचे दोन डबे आहेत, थ्री टायर ए सीचे तीन डबे आहेत, स्लीपरचे पाच, जनरलचे चार, एक जनरेटर कार असतली आणि एक एस एल आरचो डबो असतलो, असे टोटल सोळा डबे आहेत. तर ह्यो जो आता त्यांनी बदल केल्यानी आहे त्याच्यामुळे त्या गाडीच्या टोटल सिटिंग कॅपॅसिटीमध्ये काय फरक पडतलो तो आपण बघूया आता. ह्या आता मी तुमच्यासमोर टोटल सीटचा समीकरण मांडलं आहे. पहिले असत I C F आणि एल एच बीचा कंपॅरिझन, तर पहिले स्लीपरचे सात डबे होते, त्याच्या जागी आता पाच डबे, थ्री टायर ए सीचे चार होते, त्याच्या जागी तीन डबे असतले, थ्री टायर प्लस टू टायरचो एक डबो होतो तो आता त्यांनी काढून टाकले ना नवीन ह्याच्यात, आणि टू टायरचो एक डबो होतो त्याच्या जागी दोन डबे झालेत. तर आता टोटल कॅपॅसिटी कशी चेंज होतली ते दाखवतोय तुमका. तर I C एफमध्ये पहिले पाचशे चार सीट होते, त्याच्या जागी एल एच बीमध्ये असतले चारशे, म्हणजे टोटल शंभर सीट कमी झाले. त्याच्यानंतर थ्री टायरमध्ये होते दोनशे अठ्ठ्याऐंशी सीट टोटल, त्याच्या जागी आता दोनशे सोळा झाले, म्हणजे बहात्तर सीट कमी झाले. आणि फक्त टू टायरमध्ये बहात्तरच्या जागी एकशे आठ झाले, म्हणजे त्यांचे छत्तीस वाढले. तुमका जर पूर्ण कॅल्क्युलेशन चेक करूचा असला तर व्हिडिओ पॉज करून तुम्ही चेक करू शकतास. तर मग आता मग एक गोष्ट सांगा, ह्यो जो बदल केल्यानी आहे त्यांनी तो लोकांच्या सोयीसाठी केल्यानी आहे का गैरसोयीसाठी केल्यानी आहे? कारण जी गाडी ऑलरेडी सतरा डब्यांची होती तिका तुम्ही केलास आता सोळा डब्यांची, त्याच्यातसुद्धा एल एच बी डब्यांची कॅपॅसिटी असता एका ट्रेनला बावीसची, म्हणजे तुम्ही बावीसच्या जागी सोळा डबे लावलास, अजून तुम्ही सहा डबे वाढवू शकत होते पण तुम्ही ते वाढवूक नाही. आणि ही मँगलोर एक्सप्रेस नेहमी फुल पॅक असता, तरी पण तिच्यात तुम्ही एकशे चार सीट कमी केलात, बहात्तर सीट कमी केलात, फक्त टू टायरमध्ये छत्तीस सीट वाढवलात, त्याचो लोकांका काय फायदो होतलो?
गाडीक नवीन एल एच बी डबे मिळतले, गाडीची स्पीड वाढतली, गाडीची सेफ्टी वाढतली, पण लोकांची गैरसोय होतली ह्याच्याकडे रेल्वेन पूर्णपणे दुर्लक्ष केलेला. आपण अपेक्षा करूया की लवकरच मँगलोर एक्सप्रेसचे पण बावीस डबे होतील आणि थोडी अजून जागा उपलब्ध होतली लोकांसाठी. तुमच्या माहितीसाठी एक बारकोसो व्हिडिओ काढलेलो आहे, तवसर तुमची रजा घेतोय आणि मी या चाललंय.